दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. Address: Parishram building, Galaxy photo studio शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
हिरानंदानी फाॅर्चुन सिटीत सांडपाण्यावर एसटीपी प्रक्रिया करून पर्यावरण पूरक करते पाण्याचा वापर. भोकरपाडा येथील हिरानंदानी फाॅर्चुन सिटी हा सर्वात मोठा गृह प्रकल्प सुरू असून या वसाहतीत तयार झालेल्या सदनिकांमध्ये नागरिक वास्तव्य करत असून गृह प्रकल्पाचे उर्वरित काम जोमाने सुरू आहे. या गृह प्रकल्पांमधील सदनिकाधारक वापर करणारा सांडपाणी ही वापरात यावा याकरिता हिरानंदानी फाॅर्चुन सिटी यांनी एसटीपी प्लांट बसवून सांडपाण्यावर प्रक्रिया करत असल्याचे दिसून येते. या प्रक्रिया केलेले सांडपाणी वसाहती बाजूलगत असलेल्या नर्सरीमधील वेगवेगळ्या जातीच्या रोपांची लागवड करत ही झाडे वसाहत परिसरात सुंदर अशा फुलझाडांची बाग तसेच हिरवेगार मैदान तसेच परिसरातील रस्त्यावर वॉटर टँकरद्वारे धूळ प्रदूषण होऊ नये यासाठी परिसरात हे पाणी वापरून हिरानंदानी वसाहत परिसर हा हिरवागार पर्यावरणपूरक सुंदर करताना दिसत आहे. भोकरपाडा हिरानंदानी वसाहतीतील काही सेक्टर पूर्ण होऊन त्या सेक्टरमध्ये नागरिक वास्तव्यास येऊन आपला उदरनिर्वाह करत असून घरगुती वापर करत असलेल्या सांडपाणी हा वसाहतीमध्ये बनवलेल्या एसटीपी प्लांटमध्ये जाऊन त्यावर प्रक्रिया करत दरमहा या पाण्याचे laboratory for testing of water, food, soil, chemical and industrial oil तपासणी करण्यात येत आहे. हिरानंदानी वसाहतीतील सांडपाण्यावर एसटीपी प्लांटमधून प्रक्रिया करत या पाण्याचा वापर करताना दिसत आहे. हिरानंदानी वसाहत परिसर आकर्षक, सुबक, हरित तसेच पर्यावरणपूरक प्रदूषणमुक्त ठेवण्यासाठी हिरानंदानी फाॅर्चुन सिटी विशेष काळजी घेत असल्याचे फॅसिलिटी मॅनेजर ओंकार वडके यांनी बोलताना सांगितले.
आमच्या हिरानंदानीचा कन्स्ट्रक्शन प्रोजेक्ट भोकरपाडा पनवेल येथे कार्यरत आहे. आमच्या येथे जे काही STPचं पाणी जनरेट होत आहे, बिल्डिंगमध्ये जे काही वापरलं जात आहे, ते पाणी आमच्या STP प्लांटमध्ये येत आहे. STP प्लांटमध्ये आल्यावरती आम्ही त्याच्यावरती योग्य ते प्रकारे प्रक्रिया करून प्रक्रिया केलेले जे काही पाणी आहे ते आम्ही गार्डनिंगसाठी वापरतो. गार्डनिंग आमची स्वतःची एक मोठी नर्सरी आहे, त्याच्यासाठीही वापरली जाते. ट्रस्टच्या माध्यमातून त्याच्यावरती काम केलं जातं. दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या इथे जे काही कन्स्ट्रक्शन आहे त्यामुळे जी काही धूळ किंवा पर्यावरणामध्ये जे काही रस्त्यावरती वगैरे जमा होत आहे धूळ, प्लॅस्टरिंग म्हणा, तर ते सर्वच्या सर्व आम्ही पाण्याचं स्प्रिंकलिंग करतो, ज्यायोगे वातावरणामध्ये धुळीचे कण पसरू नये आणि पर्यावरणाचं पर्यायाने प्रदूषण होऊ नये यासाठी. त्याचप्रमाणे आपल्याकडे जे पाणी आहे ते आपण त्या पाण्याची आपण दरमहा टेस्टिंगसुद्धा करून घेत आहोत. आपण जे MPCBचे नॉर्म आहे त्याप्रमाणे आपण चेक करतो आहोत आणि आपण ही पूर्णतः काळजी घेत आहोत की जे ट्रीटेड केलेलं म्हणजे प्रक्रिया केलेलं पाणी आहे ते योग्य त्या मापकामध्ये येत आहे की नाही. त्याचप्रमाणे जे काही गव्हर्नमेंटचे नॉर्म्स आहेत ते आम्ही फॉलो करत आहोत.
कुलाबा प्रभात लाईव्हसाठी नवी मुंबई ब्युरो रिपोर्ट.